खोपोलीचे नगराध्यक्ष कुलदीपक रामदास शेंडे यांनी अत्यंत साध्या पद्धतीने स्वीकारला नगराध्यक्ष पदाचा पदभार. विविध क्षेत्रातील मान्यवरांनी दिल्या शुभेच्छा. खोपोली, दिनांक 8 जानेवारी रोजी खोपोली नगरपरिषदेचे नवनिर्वाचित नगराध्यक्ष कुलदीपकभाई शेंडे यांनी अतिशय साधेपणाने आपल्या पदाचा पदभार मुख्याधिकारी पंकज पाटील यांच्या हस्ते पुष्पगुच्छ व शाल देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी खोपोली, खालापूर व कर्जत तालुक्यातील विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. नगराध्यक्ष पदाचा पदभार स्वीकारताच कुलदीपक शेंडे यांनी लवकरच नागरिकांसाठी सुसज्ज असे रुग्णालय, नाट्यगृह, नवी स्वच्छतागृहे, रस्ते, पत्रकारांना पत्रकार भवन इत्यादी अनेक कामे पहिल्याच सर्वसाधारण सभेत घेण्याचे आश्वासन दिले आहे. तसेच वचननाम्यात दिलेली सर्व कामे पूर्ण करणार व पुढील 5 वर्षे विकासाची असून सर्व कामे टप्प्याटप्प्याने करण्यासाठी प्लॅनिंग केली असल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे. सदरील ठिकाणी कर्जत खालापूर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार महेंद्र थोरवे काही कारणास्तव उपस्थित राहू शकले नसले तरी शहरातील नागरिकांनी व मान्यवरांनी प्रचंड संख्येत उपस्थित राहून खोपोली नगराध्यक्ष, नगरसेवक, नगरसेविका यांना शुभेच्छा दिल्या.
खरं तर सर्वांना मनापासून धन्यवाद की सोशल मीडियावर फक्त व्हॉट्सअप केल्यानंतर एक तर आपल्या याच्यामध्ये आपले जे काय मंगेश काळोखे यांची हत्या झाली, त्यानंतर आपला जो सहकारी गेल्यानंतर आम्ही चार्ज हा लेट स्वीकारण्याचा आम्ही ठरवलेलं होतं आणि अत्यंत साध्याप्रमाणे हा चार्ज आम्ही स्वीकारत आहे. खरं तर मी सर्वांना धन्यवाद देतो. गेले 4 वर्ष प्रशासकीय राज होतं, त्यानंतर नगरसेवक, नगराध्यक्ष आताची इलेक्शन झालेली आहे. त्यामध्ये आता खोपोलीकरांना आम्ही सर्व नगरसेवकांच्या मार्फत मी आवाहन करतो की खोपोलीच्या विकासामध्ये आम्ही पहिल्या टप्प्यामध्ये आता जे काय आपलं नाट्यगृहाचं काम आहे, शिवसृष्टी आहे, हॉस्पिटल आहे, असे जे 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 इसेन्शियल विषय आहेत, महत्त्वाचे विषय आहेत, ते आम्ही ह्या पहिल्या कौन्सिलमध्ये किंवा पहिल्या मिटिंग HOD घेऊन त्यामध्ये सर्व प्रामुख्याने या एक महिन्यात, 2 महिन्यात कसे फास्ट सोडवता येतील आणि लोकांचे मूलभूत गरजा आहेत त्यांच्यावर जास्तीत जास्त आम्ही प्रामुख्याने फोकस करणार आहोत. जे आपले कर्मचारी असतील, मुख्याधिकाऱ्यांनी तर आम्ही आता 2-3 दिवसामध्ये दोघांनी बसून बराचसा आढावा घेतलेला आहे. ज्या इन्स्ट्रक्शन द्यायच्या त्यासुद्धा दिलेल्या आहेत. बऱ्याच अडचणी आहेत, 4 वर्षामध्ये आलेल्या आहेत. नागरिकांच्या समस्यासुद्धा वाढलेल्या आहेत, शहरीकरण वाढत चाललेलं आहे. टप्प्याटप्प्याने घेईल मी, त्यासाठी खास बोलणार आहे. आमच्या वचननाम्यामध्ये जे काय सुद्धा मुद्दे मांडलेले होते त्या प्रामुख्याने घेण्यात येणार आहेत. आणि परंतु आता जी काही कामं चालू आहेत, त्याला प्रोग्रेस देऊन या 1 ते 2 महिन्यामध्ये कसं पूर्णत्वास आणून त्याचं उद्घाटन करता येईल. आणि माझा आता पहिला सर्वात मानस असणार आहे की नाट्यगृह हे आम्हाला शिवजयंतीच्या आतमध्ये खोपोलीकरांना पुन्हा एकदा प्रदान करायचे की कारण की जेणेकरून तिथं चांगले कार्यक्रम होतील. त्यानंतर शिवसृष्टी असेल, हॉस्पिटलच्या बाबतीत सीओ साहेबांनी चांगली भूमिका मांडलेली आहे. त्या भूमिकेतून सुद्धा आम्ही विचार करून बराचसा प्रस्ताव साहेबांनी पाठवलेला आहे, तो सुद्धा आम्ही उपजिल्हा रुग्णालय आणि उपजिल्हा रुग्णालय असताना काहींच्या हे असू शकतात की बाबा बाकी उपजिल्हा रुग्णालयाच्या अवस्था बिकट आहेत, पण त्याच्यापेक्षा आपण चांगली अवस्था इथं CSR fund आणि त्या माध्यमातून करण्याची आम्ही प्रामुख्याने भूमिका ठेवणार आहोत. भरीव काम सर्वात महत्त्वाचं खोपोलीच्या आरोग्याच्या दृष्टीने दवाखाना हा खूप चांगल्या प्रकारची व्यवस्था मिळणं ही खूप गरजेची आहे. त्याच्यावर मेन फोकस आमचा राहणार आहे. त्यानंतर आपल्या खोपोलीकरांना जो काही मुंबई पुणा हायवे गेलेला आहे, ट्रॅफिकची समस्या जाणवत आहे, त्याच्यावर लक्ष दिलं जाणार आहे. आणि युवकांमध्ये खेळाचे गार्डन किंवा खेळाचे कुठलेच मैदान व्यवस्थित प्रकारचे नाही आहे, जो इन्फ्रास्ट्रक्चर नाही आहे, तो सुद्धा आम्ही अवेलेबल करून द्यायचा मानस फोकस राहणार आहे. आणि बाकी भरपूर प्रश्न आहेत, पण त्याच्यावर एक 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 आम्ही समोर मांडणार आहोत.